श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण मागील व्हिडिओमध्ये दिव्याखाली कोणकोणत्या वस्तू ठेवाव्या, नवरात्रीमध्ये दिव्याखाली कोणकोणत्या वस्तू ठेवाव्या ह्या मी सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्ही अजून तो पाहिला नसेल तर माझ्या व्हिडिओ चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पा बघून घ्या. तोही अगदी छान आणि सविस्तर व्हिडिओ झालेला आहे. तर तोही प्रयत्न तुम्ही नक्की करा. त्याच्यामुळं सुद्धा तुम्हाला म्हणजे असे की आपल्या घरी जर अडचणी येत असतील किंवा संकटे असतील तर दूर होण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर तोही व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघा. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये नवरात्रीचा आज दुसरा दिवस आहे, तर एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. सर्वांनी हा उपाय करायचा आहे. सगळं म्हणजे की तुम्हाला काही अडचणी असतील किंवा आपल्या घरी काही आर्थिक अडचणी असतील त्याही ह्या ह्या उपायामुळं दूर नक्की होतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक रुपयाचं नाणं कोणत्या अशा विशिष्ट ठिकाणी ठेवायचं आहे तेही सांगणार आहे. आणि खूप जणांना असा प्रश्न पडतो की घट आपल्या घरी बसत नसेल, म्हणजे घट प्रत्येकांच्या घरी असतो असं शक्यच नाही नाही आहे, म्हणजे की कुणा घरी असतो कुणा घरी घट ठेवणं शक्य नसतं. त्याच्यामुळं घट नसेल तरीसुद्धा हे एक रुपयाचं नाणं कोणत्या अशा विशिष्ट ठिकाणी ठेवायचं आहे. घट नसेल तरीसुद्धा घटस्थापना म्हणजे छोटी पूजा कशी करायची आहे तेही मी सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि ह्या वि एक रुपयाच्या नाण्यामुळं सुद्धा म्हणजे भरपूर साऱ्या अडचणी असतील, धनधान्य असेल, आर्थिक अडचणी असतील त्याही दूर होतात. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. हो, घट नसेल तरीही चालेल, एक रुपयाचं नाणं ठेवणं पूर्णपणे चालतं. घट नसला तरीही एक रुपयाचं नाणं ठेवणं पूर्णपणे चालतं, कारण ही श्रद्धा आहे, नियम नाही. नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते, पण सगळ्यांकडे घट ठेवणं शक्यच असतं असं नाही. तरीसुद्धा देवीची पूजा, उपासना आणि श्रद्धेने केलेले कोणतेही कर्म हे महत्त्वाचं असतं. घट असो वा नसो, पण घट न ठेवताही घरच्या घरी साधी नवरात्री पूजा कशी करायची असेल तर ती तुम्हाला म्हणजे जर साधी पूजा तुम्हाला नवरात्रीची साधी पूजा करायची असेल आणि तुम्हाला ते शक्य नसेल की म्हणजे घट बसवणं शक्य नसेल तर साधी पूजा नवरात्रीची कशी करायची आणि तर ती अगदी भक्तिभावाने साधेपणानेही करता येते. तर मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सांगितल्या पद्धतीने तुम्ही रोज देवीची पूजा करू शकता, तेही अगदी कमी साहित्य आणि कमी वेळेत. तर आपण बघूयात ही घटस्थापना म्हणजे घट न ठेवता साधी नवरात्र पूजा घरच्या घरी कशी करावी. पहिला आहे पूजेची जागा तयार करा.
म्हणजे घरात एक स्वच्छ जागा निवडा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड असलेली जागा योग्य असतं असं म्हणतात. एक पाट म्हणजे तुमच्या घरी पाट असेल तर पाट घ्या, चौरंग असेल तर चौरंग घ्या. चौरंग ठेवून त्यावर स्वच्छ लाल किंवा पांढरा म्हणजे जो तुमच्याकडे आता आहे सध्या स्वच्छ किंवा लाल असा पांढरा कपडा असेल, स्वच्छ पांढरा किंवा लाल रंगाचा कपडा अंथरा चौरंगावर. त्यावर देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. दुर्गा माता किंवा लक्ष्मी, सरस्वती किंवा कोणतीही उपास्य देवी ह्या देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो त्या चौरंगावर ठेवा. आणि त्यानंतर पूजेचं साहित्य आता आपण बघणार आहे. थोडंच म्हणजे अगदी सा साधं आणि जे तुमच्याकडे असेल तेच आपण साहित्य वापरणार आहोत. तर पूजेचं साहित्य तेही अगदी साधं. पहिलं आहे देवीचा फोटो किंवा मूर्ती, जसं मी सांगितलं तसं. समई, तेलाचा दिवा, उदबत्ती, अगरबत्ती, हळद कुंकू, फुलं, हार असतील तर, आणि पाणी म्हणजे पाणी भरण्यासाठी तांब्या, नैवेद्य म्हणजे नैवेद्यामध्ये अगदी साधं तुमच्याकडे साखर असेल तरी साखर, फळं, लाडू, दूध जे असेल ते, म्हणजे जरी तुमच्याकडे फळं किंवा लाडू नसतील तर अगदी साखर जरी ठेवली तरी चालतं. आणि एक रुपयाचं स्वच्छ नाणं तुमच्याकडे पाहिजे, ते लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण ठेवणार आहे. तिसरी आहे आता पूजा कशी करावी, ते अगदी सोप अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे ही सोपी नवरात्र पूजा कशी करावी. तर सोप्या पद्धतीने नवरात्र पूजा बघूया. स्वच्छतेने स्नान करून पूजेच्या जागी या, समई लावा, उदबत्ती लावा, देवीला मनापासून प्रणाम करा, हळद कुंकू अर्पण करा, <clears throat> फोटोवर किंवा मूर्तीवर फुलं अर्पण करा, एक रुपयाचं नाणं देवीसमोर ठेवा. हे समृद्धतेचं प्रतीक मानलं जातं. तुम्ही सोपे स्तोत्र किंवा मंत्र म्हणू शकता किंवा दुर्गा सप्तशतीतील एखादा अध्याय इच्छेनुसार नैवे म्हणजे एखादा अध्यायसुद्धा म्हणू शकता. इच्छेनुसार नैवेद्य अर्पण करा, जे असेल ते, अगदी साखर पाणीसुद्धा चालतं. मग आरती म्हणा, शेवटी देवीला नमस्कार करून प्रार्थना करा, माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी राहो अशी तुम्ही देवीला प्रार्थना करा. आणि हे नऊ दिवस तुम्ही दररोज दिवा लावून देवीसमोर पाच ते दहा मिनटं बसून स्तोत्र, जप किंवा नामस्मरण करा. शक्य असल्यास सकाळी व संध्याकाळी दिवा लावा. रोज ताजं फूल, नैवेद्य अर्पण करा. म्हणजे जसं नैवेद्य साखर असेल तरीही चालतं, तर रोज नैवेद्य अर्पण करा, जे शक्य असेल तेवढं करा. काही लोक रोज वेगवेगळ्या देवीला म्हणजे देवी शैलपुत्री, ब्रह्मचारिणी अशा देवींना पूजतात, पण तुमचं लक्ष तुमचं लक्ष स श्रद्धा व सात्विक भावनेवर असावं. पाचवा आहे नवव्या दिवशी देवीला विशेष नैवेद्य अर्पण करा आणि एक रुपयाचं नाणं देवीसमोर उच म्हणजे देवीसमोर आपण एक रुपयाचं नाणं ठेवणार आहोत, ते देवीसमोरून नवव्या दिवशी उचलून तिजोरीत कपाटात ठेवावं. समृद्धतेचं प्रतीक म्हणून काही लोक कन्यापूजन करतात, पण म्हणजे जर तुम्हाला हे शक्य नसेल तरी देवीला प्र नमस्कार करून समारोप करा. घट नसलं तरीसुद्धा मनापासून स्वच्छतेने आणि श्रद्धेने देवीची पूजा केली तर ती स्वीकारली जाते. तुमचा भक्तिभावच महत्त्वाचा आहे. नवरात्रीमध्ये एक रुपयाचं नाणं ठेवण्याची परंपरा किंवा श्रद्धा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. हे नाणं सौभाग्य, समृद्धी आणि लक्ष्मी देवीच्या कृपेसाठी ठेवलं जातं. आता घट असेल तर आपण म्हणजे घट ज्यांच्या घरी घट बसतो त्यांच्या घरी एक रुपयाचं नाणं कुठं कोणत्या विशिष्ट ठिकाणी ठेवावं हे सुद्धा पाहणार आहोत. आता आपण बघितलं की घट नसेल तर कुठं नाणं ठेवावं किंवा क कशी साधी सोपी नवरात्र पूजा करावी. आता आपण पाहणार आहोत की ज्यांच्या घरी घट आहे त्यांनी एक रुपयाचं नाणं कोणत्या विशिष्ट ठिकाणी ठेवावं, तर ते आपण बघूया. पहिला आहे देवघरात पाटावर घटस्थापनेच्या दिवशी देवीच्या मूर्तीसमोर किंवा घंटाजवळ एक रुपयाचं नाणं ठेवतात. हे नाणं देवीच्या चरणाजवळ समजून ठेवलं जातं. नवरात्री संपल्यावर हे नाणं लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तिजोरीत ठेवतात. त्याच्यानंतर दुसरं आहे कुंकवाच्या डबीत. आपल्याकडे छोट्या कुंकवाच्या डब्या असतात, त्या कुंकवाच्या डब्यात काही स्त्रिया एक रुपयाचं नाणं कुंकवाच्या डबीत ठेवतात. हे सौभाग्यतेचं प्रतीक मानलं जातं. त्यानंतर तिसरं आहे धनधान्याच्या पातेल्यात ठेवणं. म्हणजे आपल्या घरी म्हणजे तांदूळ असतील, गहू असतील, म्हणजे जे आपल्याकडे धान्य आहे त्यांच्या कुठल्या पण पातेल्यात ते नाणं एक रुपयाचं नाणं ठेव ठेवणं. घटस्थापनेच्या वेळी जिथे धान्य भरून घट ठेवतात त्यात हे नाणं ठेवतात. म्हणजे जरी घट असला किंवा नसला तरीसुद्धा तुम्ही आता काय करा, घट आपल्या घरी घट बसतो आणि जे आपण घटस्थापनेचं जे धान्य असतं त्या धान्याच्या पातेल्यात घट तिथं कनी एक रुपयाचं नाणं ठेवा, त्यात हे नाणं ठेवतात. हे समृद्धतेचं प्रतीक मानलं जातं. चौथं आहे तिजोरीत किंवा पैशाच्या पेटीत ठेवणं. नवरात्रीत पूजेसाठी वापरलेला एक रुपयाचं नाणं नंतर तिजोरीत ठेवतात, त्यामुळे वर्षभर ध धन लाभ होईल अशी श्रद्धा आहे. पाचवा आहे कपाटात, जिथे महत्त्वाच्या वस्तू ठेवतात. काही लोक हे नाणं कपाटात ठेवतात, म्हणजे जिथं आपली महत्त्वाच्या वस्तू असतात, दागिने असतात किंवा काही तुमच्या ज्या मस महत्त्वाच्या वस्तू आहेत तिथं हे नाणं ठेवतात आणि त्याला सौभाग्य मा नाणं म्हणून जपतात. हे नाणं स्व स्वच्छ असावं, ते ठेवताना भक्तिभाव ठेवणं अधिक महत्त्वाचं आहे. हे सगळं श्रद्धेवर आधारित आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ अत्यंत तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचले पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.